साथींनो, आजचा आपला विषय आहे सावरकरांची बहुचर्चित कोलूची शिक्षा. माझी जन्मठेप हे आत्मचरित्र खुद्द सावरकरांनी लिहिले. त्यात त्यांनी आपल्या कोलू ओढण्याविषयीचा अनुभव कथित केलेला आहे. सुमारे दहा वर्षे ते अंदमानाच्या कैदेत होते. हे त्यांचे आत्मचरित्र जरूर वाचण्यालायक झालेले आहे. पण एक लक्षात ठेवायचं की ते अंदमानाच्या कैदेत पन्नास वर्षे नव्हते आणि पन्नास वर्षे कोलू ओढला नव्हता. पन्नास वर्षे सावरकर कोलू ओढत होते हा जो सावरकरी अनुयायांचा गोड गैरसमज आहे तो दूर होण्यास या हे पुस्तक वाचल्यावर मदत होईल. या पुस्तकात ते स्वतःच कबूल करत आहेत की कोलू त्यांनी एकट्याने ओढलाच नाही, त्यांनी कोलू ओढला तोही फक्त चौदा दिवसच आणि त्यातही त्यांना सहाय्यकाची मदत होती. या पुस्तकाच्या पृष्ठ क्रमांक एकशे चौदा ते एकशे तेवीसच्या दरम्यान ते लिहितात, मी सरासरी एक महिनाभर छिलका कुटण्याचे काम केले. अखेर एक दिवस सुप्रिटेंडेंट येऊन मला म्हणाला, उद्यापासून तुमची बढती झाली आहे, तुम्हाला कोलूवर जायचे आहे. छिलका कुटून तुमचे हात आता कठीण झाले असतील तेव्हा आपण त्याहून सक्त काम करण्यास हरकत नाही. त्यावर बारीसाहेब हसून म्हणाला, तुमची वरच्या इयत्तेत बढती बढती झाली हा. ह्या छद्मी हास्यानंतर दुसरे दिवशी मी कामावर जाताच पाहतो तो काय, तर एक बर्मा देशातील राजकीय बंदिवान माझ्या कोलूस जुंपलेला होता. मला असे सांगण्यात आले की तुम्हाला सहाय्य होईल, पण तुम्ही एकसारखे फिरवीत राहिले पाहिजे, बसता कामा नये. इतर राजबंदींच्या मानाने मला ही सवलत मिळालेली होती. कोलू फिरवताना मला राजबंदिवानातील एक दोघे बंदिवान तेथे गुप्तपणे येऊन भेटत असत. कधी कधी ते मला सहाय्यही करत. त्या निरपेक्ष आणि उदार मित्रास मी माझी कामे करू द्यावी असे ठरवले. चौदा दिवसांनी मला तेलाच्या घाण्यातून काढण्यात आले आणि दोरखंड वळवण्याचे काम देण्यात आले, कारण ते काम त्या ग्राहकातील इतर शारीरिक कामापासून सोपे होते आणि म्हणून ते मिळणे म्हणजे भाग्य समजण्यात येत होते. काही दिवसांच्या सवयीने दोरखंड वळण्याचे कामही करता येऊ लागून शारीरिक यातनांच्या कचाट्यातून थोडी सुटका झाल्यासारखे वाटू लागले. मित्रांनो, सावरकरांच्या या परिच्छेदावरून आपल्या असं लक्षात येते की सत्य हे कल्पिताहूनही अद्भुत असते. सावरकरांनी सत्य आपल्याला सांगितले आहे तेव्हा सावरकरांच्या अनुयायांनी हे सत्य स्वीकारणे महत्त्वाचे आहे. स्वीकारतील का ते?